नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आज ना जस्ट आद्विकला एवढं लागलं ना, आज काय झालं, पायऱ्या चढता चढता खूप जोरात त्याला लागलं आणि डायरेक्ट इथं अशी खाच पडली. म्हटलं का टाके टाकावं लागतात. तर ते खूप टेन्शन होतं आणि मी खूप घाबरले होते. आणि आता जरा आद्विक खेळतोय, म्हणजे चालतोय, थोडंसं पायाला लागलेलं आहे आद्विक. आणि खूप घाबरून गेले होते मी, तुम्हाला दाखवते. तर इथं ना इथं त्याला डोळ्याच्या बाजू खाच पडली अशी, पण बरे टाके टाकावे नाही लागले. कसा पडला होता आदू? कसा पडला होता तू? कसा पडला सांग.
पायरीच्या खाली होता, आले लपला, माझ्या चंकल आले, पळ पळत होता, जमत नाही होतं पडायला, मग मी पळून गेला लागलो.
लागलं ना, आता पळायचं नाही ना?
मग ललत ललत वरती आला.
मग पळायचं असतं का? पळणार आहे का तू?
हा.
हम्म, इकडे बघ, लागून जाते ना. आता आद्विकला औषध दिले, आद्विकने औषध घेतले ना.
मग
हा, आता आद्विक झोपून जाईल. चला मी पटकन आवरून घेते. आता आद्विकला झोपायला पण येते आणि पटापट आवरते. चला मग. आणि मी इतकी घाबरले ना, मी वर्गातच होते आणि शाळा सुटायला एक तास बाकी होता, तर तेवढ्यात फोन आला. तर मी एवढी घाबरली अक्षरशः मला ना काहीच सुचत नव्हतं. आणि बरं झालं ते टाक्यांचं नाही झालं, नाही तर टाके टाकले असते ना तर बापरे. आणि निशाण पण राहून जातं आणि भीती पण वाटते लहान मुलांना एवढं टाके टाकायची. बरं झालं तेवढं ते माझ्या जिजून त्यांना फोन केला आणि पटकन नीट झालं व्यवस्थित. तर मी पटापट झोपलाय, आता झोपायला गेलाय, तेवढ्यात मी आवरून घेते. आणि आता जेवण केलं जस्ट मी. किती वाजले? तीन वाजले आता.
मी कॉलेजला स्वामी.
तर ना आद्विकला झोपवलं, खाऊ पिऊ घातलं, तर उशीर झाला आज मला. तर तीन साडेतीन होऊन गेले. आता मी आवरते, पटकन आवरून घेते. मला लादी पुसायची, बाथरूम घासायचं, बरेचसे कामं पडले, कपडे. तर ना आद्विकला असं लागलं ना, मनच लागत नव्हतं माझं. आणि मला खरंच खूप टेन्शन आलं. म्हटलं आता टाके टाकले असते क म्हणजे ना ते ऐकताच मला तर चक्कर यायला लागले होते. आणि म्हटलं बरं झालं ते एक गोष्ट कॅन म्हणजे नाही सांगितलं. माझी जिजू डॉक्टरच आहे ना, त्याच्यामुळे मग त्यांना मी विचारूनच सर्व क केलं, त्याच्यामुळे बरं झालं. नाही तर कसं मग डॉक्टर लोकांचं कसं टाके पण टाकून दिले असते. पण ठीक आहे, आता व्यवस्थित आहे. जखम ड्राय व्हायचं ट्यूब दिलं आहे आणि काही औषधी दिली त्याला, तर तेच दिलं त्याला. झोपलाय आता तो शांत. मी पटकन तेवढ्यात आवरून घेते. आणि आज एकदम असं मूड खराबच आहे, काही चांगलं वाटत नाही, कारण की आपल्याला लागलं तर चालतं, पण लहान मुलांना लागलं ना तर खूप असं टेन्शन येतं, भीती पण वाटते. बरं जास्त नाही लागलं, थोडक्यामध्ये त्याचं हे झालं, नाही तर जास्त कुठं पडला असता, गडबडला असतं ना पायऱ्यांवरतून, तर किती म्हणजे टेन्शनच मला तर येतं. खरे डोक्याला मार बसतो कुठे काय, त्याच्यामुळे का आजकाल किती काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळं ना खूप टेन्शन येतं. तर क कधी नाही ना, आज अचानक असं झालं ना, मला तर एकदम लागलं लागलं असं कळलं कळलं एवढंच, पण नेहमी कुठं पडला काय ना काहीच समजत नव्हतं. तशीच मी शाळेतून पर्स उचलली, तसंच माझं सर्व साहित्य टेबलावर ठेवून तशीच डायरेक्ट खा आली आणि मला अजिबात म्हणजे समजत नव्हतं काय करायचं, एवढी मी घाबरून गेली होती. तर असं आहे, पण बरं झालं थोडक्यात ते जरा झालं त्याचं व्यवस्थित, काही जास्त नाही झालं, त्याच्यामुळे बरं झालं हे. तर आता मी पटापट सर्व काम आवरून घेते. त्याचं ड्रेस पण सर्व ब्लड वगैरे लागलं होतं ना, म्हणून मग मी मग कपडे आधी त्याला वॉश केला, नंतर म्हटलं मशीनमध्ये टाकते, म्हणून सर्व धुवून झाले.
आणि आद्विक झोपलाय आता, जस्ट झोपला. बापरे, मला मी तर आज एवढी टेन्शनमध्ये होते ना, खूप भीती वाटली मला. आणि खरं सांगू का, मला दवाखान्यात म्हटलं ना तर खूपच भीती वाटून जाते. आणि लहान मुलं असले ना तर अजून जास्त, कारण की ते टाके टाकायचं जर झालं असतं ना तर बापरे, त्याच्या आधीच मला ना चक्कर यायला लागले होते तिथे. तर सर्व मी आवरलं, त्याचा ड्रेस पण मी वॉश करायचा होता म्हणून सर्व कपडे टाकले, वॉश केले, कपडे वगैरे टाकून दिले. आणि आद्विक झोपला. आणि तुम्हाला झेंडूला खूप छान फुलं आले, तुम्हाला दाखवते एकदा. पाहू शकता झेंडूला बरेच फुलं आलेले आहे, खूप छान. आणि छान मस्त आपली शिमला मिरची एवढी मोठी झालेली आहे, शिमला मिरची. माझे कपडे फरची पुसून झाली, बाथरूम क्लिनिंग झालं आणि कपडेसुद्धा वॉश झाले, टाकून झालं, किचन ओटा सर्व क्लीन केलं, सर्व आवरलं. चला मी आता नंतर तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते. तर माझे सगळे कामं झाल्यानंतर थोडंसं मी बसले आणि आद्विक पण झोपला होता आणि आत्ता आद्विक उठला जस्ट, त्याला खायला दिलं मी. आणि चपात्या पडल्या होत्या, म्हटलं काय स्वयंपाक बनवायचं काय स्वयंपाक बनवायचं, तर मी फक्त मग कढी खिचडी बनवलेली आहे, चपात्या पडलेल्या आहे, लसणाची चटणी पण आहे सोबत. आणि असं आहे. आणि आद्विक आता व्यवस्थित आहे. हां दोस्ती. आणि आद्विक आता व्यवस्थित. आदू आता दुखतंय का बाळा? दुखतंय नाही ना? आणि आद्विक आता चिप्स खातोय, बसलं इथे मस्त है ना?
पण थोडेसे दिले याच्यामध्ये.
चिप्स खात आहे दोघं जण.
अयो, आता अद्विकची मेडिसिन देते मी. अद्विकला मेडिसिन घे ना,
मी आज काढते हे.
पकडून ठेव.
मी काढू लागली का माझं डोकं?
अरे काढ, तुला काय काढायची काय झाली? किती डेंजर आहे.
तर हे अँटीबायोटिक आहे औषध, तर त्याला मी ते देते. आणि पट्टी पण मला चेंज करायची, म्हणजे ते काढून टाकणार आहे कॉटनचं, ते चिटकून जातं जखमेला, म्हणून ते काढून आणि मग फक्त पट्टी अशी फोल्ड करून तिथे लावणार आहे मी. तर ते करायचं आहे मला. आणि तिथं ड्राय व्हायचं ते ट्यूब जे दिलं ना ते मला लावून त्याला तिथे पट्टी पॅक करायची, तर मी ते करणार आहे. तर आता इतकं घाण औषध आहे ना, त्याने थोडंसं पाडून दिलेलं आणि वास पण येतो आहे त्या औषधाचा, म्हणून त्याला ना अजिबात घेतलं जात नाही. पण मग त्याला सांगितलं बरं होण्यासाठी हे घ्यावं लागेल, तर घेतलं त्याने, पण त्याला थोडंसं कसंच होत होतं, त्रास होत होता त्या औषधाचा. तर क बिचारा म्हणजे मला खूप वाईट वाटतं आहे त्याचं. आधीच त्याची तब्येत खूप वीक आहे आणि त्याच्यामध्ये असं त्याचं. तर चला मी आता पटकन याची पट्टी चेंज करेन, कारण की ती पट्टी काढायची मला, लवकर काढते.
झाले मला.
मला तर भीतीच वाटते. लय त्रास होते मोठा.
मम्मा, तू तू तुझ्या इथे स्कूलमध्ये हे काढू शकतो का ग, कलर प्रिंट?
इकडेच.
बाबा, डोकं ना.
हा मम्मा,
मम्मी नको.
थोडं थोडं काहीच नाही केलं मी, वरतून काढलं, इथं काढली पट्टी, काढली चिकट पट्टी. चिटकलं असेल.
कसलं बोलते?
अरे तू थांब ना, तुला ड्राय नाही पाहिजे का व्हायला? ये वरती नीट बस. तुला पाहिजे ना बरी व्हायला? तुझं ट्यूब लावावं लागेल ना. काय करू, लावू का नको? हा
लाव ना.
जा पप्पा कोण अंकल पप्पांकडे ते बंद कर बेटा.
पप्पा.
हा ना, पटकन यायचं ना, पट्टी घेऊन सांगते फक्त.
मी पटली.
हा ना, सर्वच लांब झाली आता.
पट्टी लेट कर.
बस इथे आता, बस.
पट्टी.
कॉटन लावू नको.
ये वरती मांडी घाल.
मम्मी, दुखणार नाही ना?
नाही रे, मी फक्त असं लावून ते हे करून देईल, म्हणजे कसं.
इकडे बघ.
बोटात घे.
टाकेवर नाही घातली बाई, बावटच होती बाई पण. इथेच राहतो ना तो. हे असं आणावं लागेल मेडिकलमधून. हम्म हम्म
कॉटननी लावलंय ना, चिपकून जातं ना ते.
मला असं वाटतं त्यांनी नाही आता.
का बरं लावतोस मग आदू?
मला माहिती ते ड्राय होईल. त्यांनी मला सांगितलंय ना.
तर आद्विकची पट्टी केली, मला खूप भीती वाटली, मला खूप भीती वाटली, मला थरथर होते, मला मी बरं झालं डॉक्टरला पण मी आदू चल बंद कर. तर मी जस्ट आद्विकची पट्टी तिथं ना टूप लावून दिलं आणि पट्टी नवीन करून दिली. माझं तर इतका हात थरथर करत होतं, बापरे. अरे आता नाही, पण मी केलं कॉटन काढून टाकलं, का कारण की ते कॉटन आणि चिटकत होतं, त्याच्यामुळे मी काढून टाकलेलं आहे. आणि आता मस्त लावून दिलं आहे त्याला साईडला टूप वगैरे. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर
हे बघा, इथे लाग हसत होता ना, ला काहीतरी होत होतं मला. मग मी पाणी पिलं, इतकं घाण पाणी लागायचं ना, पण मला चांगलीच नाही वाटलं.
चल आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर
ते हा म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काळजी घ्या.
ओढू नको, दुखे.